पाहूयात पुढची बातमी. उद्धव ठाकरेंचा फोटो फाडणाऱ्या कार्यकर्त्यांविरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. वक्फ विधेयकाला विरोध केल्यामुळे ठाकरे गटाने आंदोलन पुकारलंय. केंद्र सरकारच्या वक्फ कायद्याला विरोध केला म्हणून ओंकार चव्हाण या कार्यकर्त्याने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पोस्टर फाडून आंदोलन केलं. ओंकार चव्हाण यांच्या विरोधात उद्धव सेनेच्या नेत्यांनी फौजदार चवळी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केलेली आहे. ओंकार चव्हाण आणि त्याचे सहकारी गुरुवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास चार हुतात्मा पुतळ्यासमोर जमले. आपण उद्धव सेनेचे शहर उपप्रमुख आहोत असं सांगत Uddhav Thackeray यांच्या विरोधात घोषणाबाजी करत आपण पक्षाचा राजीनामा देत असल्याचं त्यांनी सांगितलंय.
आमच्या रेकॉर्डला कुठल्याही पद्धतीचं त्याचं सभासदत्वच नाही, तो सामान्य शिवसैनिक सुद्धा नाही. असा माणूस शिवसेनेचा आहे असं भासवून उद्धव साहेबांच्या निर्णयाविरुद्ध जातोय आणि केवळ केवळ आणि केवळ प्रसिद्धीसाठी. पण हे त्याचं डोकं नाहीये, त्याच्या मागं कोण आहे, कोण कोणी सांगितल्यानंतर त्यांनी हे केलंय. भारतीय जनता पार्टीचा कोणता आमदार आहे, खासदार आहे की एखादा पदाधिकारी आहे, हे भाजपचे लोक सगळीकडे अशाच पद्धतीने चालू केले. उद्धव साहेबांचा जो निर्णय आहे तो निर्णय न मानणारा शिवसैनिक होऊच शकत नाही.
गेल्या काही दिवसापासून जे भारतामध्ये वक्फ बिलाबद्दल चर्चा चालू आहे व विरोध चालू आहे, तशा या विरोधाला माझा पहिले तर निषेध आहे. आणि जे उद्धव साहेबांनी जे वक्फ बिलाच्या असल्या जुलमी कायद्याला, वक्फ बिलच्या जुलमी कायद्याला समर्थन करत आहे, असे आपले हिंदूंचे अनेक मंदिर व अनेक देवळं हे वक्फ बिलाच्या नावावर लुटली गेलेली आहे. अशा या कायद्याला व अशा हिंदू नेत्याला माझा निषेध आहे. व त्यांनी बाळासाहेबांचं थोडंही हिंदुत्वाचा न विचार करता त्यांनी त्यांच्या अजेंडाला कायम ठेवलेला आहे. मुसलमानांना जे साथ देऊन त्यांनी त्यांचा अजेंडा कायम ठेवलेला आहे, अशा ह्या नेत्याला व अशा उद्धवाला मी जाहीर निषेध करतो.